हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर या जेवण करायला. तर माझं जस्टच जेवण झालेलं आहे. आज गुरुवार होता, तर आज स्वामींचा उपवास होता, तर आता जस्टच खिचडी वगैरे खाल्लेली आहे. आणि गरमी पण खूप होते, तर तुम्हाला पण होते का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला थंडगार मठ्ठा पण प्यायला या, तुम्हाला आवडतं का मला नक्की सांगा. या तुम्ही पण मठ्ठा प्यायला. मी एकटीच आहे घरी आता सध्याला. सध्याला म्हणजे तू बघू शकताय इकडं तुम्ही म्हणताल काय ठेवलंय, तर ते टमाटो वगैरे टोमॅटो वगैरे चिरून ठेवलेले आहेत. तर आपल्याला टोमॅटोची पचडी बनवायची आहे. आणि आत्ताच हे जेवून गेलेले आहेत. भाजीपाला वगैरे बाजारातून आले, अजून ते भरून ठेवायचं आहे. आता म्हटलं भूक तर लय लागलेली, सकाळी नाश्ता वगैरे काय केला नव्हता. मग म्हणलं आता चला जेवण घेऊया. त्यांनी वगैरे त्यांनी जेवले आणि दुकानात डबा वगैरे घेऊन गेले, म्हणजे ते स्वतः जेवले. आणि दुकानात मुलगा आहे ना, त्याचा डबा घेऊन गेले. आता म्हटलं चला तर या तुम्ही पण मठ्ठा प्यायला, तुम्हाला आवडतं का मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर काल बघा हा कूलर घेऊन आले, म्हणजे झोपच येत नव्हती दुपारची, काही कूलर वगैरे घेऊन आलेले आहेत. आणि दुसरा एक मोठा होता बरं का माझ्याकडं जुना, तो आता दोन वर्ष मी वापरला आणि आता रिपेअर झाला आहे. त्याला दोन वेळा मोटर चेंज केलेली. तर आता रिपेअर करायचं म्हटलं तर तो बोलला दोन हजार रुपये घेणार. तर मग तो म्हटला रिपेअर करण्यापेक्षा आपला नवीनच घ्या, आणि म्हणून मग आपला हा घेऊन आलो. आणि असं सकाळ धरणं काय नाश्ता वगैरे केलेला नव्हता, त्यामुळे मला कसं तरी झाले. पूजा वगैरे सकाळी केली. अजून मला भांडी भांडी वगैरे घासायचे आहेत. आपलं हे काम काय संपत नाही. कोणी शोध लावला असेल काय माहिती भांड्याचा कपड्याचा वगैरे, पण आता किती जरी घासले तर भांडे पडतेतच. आज खिचडी केली आणि काय विषय झाला, सकाळी शाबूच्या तांदळात पाणी ओतलं आणि ही बघा चिक्कुलच झाला खिचडीचा. पाणी ओतलं आणि पाणी म्हणजे शाबूस्थानात पाणी ओतलं आणि देवपूजा करायला बसले. मग देवपूजा करायला स्वामींचं पा म्हणजे वाचन वगैरे करायला मला अर्धा तास गेला. म्हणजे गुरुवारच करते, रोज असा टाईम भेटला तर करते. आणि अध्याय वगैरे वाचस तर अर्धा तास गेला, तोपर्यंत शाबूस तांदळातलं पाणी तसंच राहिलं, त्यामुळं असा चिखल खावा लागला आज. काय करायचं, मग म्हटलं शाबूस तांदळातलं पाणी असं ओतलं, पूजा करायला गेले. मग म्हटलं पूजा करूसपर्यंत लेट झाला आणि मग त्यातलं पाणी आता कोण काढायचं, मी पूजेला बसले आणि माझ्या दीदीने काढलं असतं, पण दीदी नाही आहे, दीदी गावाला आहे, त्यामुळं आता बारकी आणू आहे, तिला काही करमत नाही एकटीला. आता बघू, चाललाय विचार तिला डान्स वगैरे डान्समध्ये घालायचा. क्लास आला आहे इथं जवळच. म्हणलं चला तर सुट्टीत तिला डान्स तर शिकल म्हणून म्हणलं. आज दुपारी मी मग अशीच जेवता जेवताच एक मेसेज केलेला त्यांना डान्सवाल्यासनी, डान्स मास्टरला. तर म्हटलं असं असं आहे, तर बोललाय संध्याकाळी या. तर म्हटलं बघूया कसं होतंय, का तर मला बाहेर चार वाजता जायचं. ठीक आहे, बाय. माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, छान वाटला असेल लाईक कमेंट करायला विसरू नका. लाईक सबस्क्राईब आणि शेअर पण करायला विसरू नका. चला बाय. तर थोडं समजून घ्या, मी नवीन आहे तर मला अजून बोलताना मी अडकते, तर मला माहिती आहे तुम्ही नक्की समजून घ्यायचाल. तर बाय, चला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.